निवडणूक म्हटल्यानंतर शाब्दिक हल्ला प्रतिहल्ला होतच असतो. तसाच काहीसा प्रकार पेण विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहे. हर्षा कन्स्ट्रक्शनचे मालक यांना 21 एप्रिल 2023 रोजी दिलेल्या कार्यारंभ आदेशाच्या प्रतीचा फोटो समाज माध्यमांवर टाकून खवसावाडी ते तांबडी हा रस्ता तयार केलेला नाही असा अपप्रचार केला जात आहे. याबाबत प्रसारमाध्यमांशी बोलताना हर्षा कन्स्ट्रक्शनचे बांधकाम अभियंता विवेक पाटील यांनी सांगितले की, समाज माध्यमांवर फिरत असणारी पोस्ट ही खोटी आणि दिशाभूल करणारी आहे. खवसावाडी ते तांबडी हा रस्ता 2 वर्षापूर्वी पूर्ण झालेला आहे. खरं पाहता या कामाचा विरोधकांनी अंदाजपत्रक बघावा आणि हे काम अंदाजपत्रकानुसार झाले की नाही याची खात्री करावी. खवसावाडी रस्त्याबाबत हर्षा कन्स्ट्रक्शनचे अभियंता विवेक पाटील यांच्या पत्रकार परिषदेनंतर जिल्हा परिषदेचे पेण शाखेचे उपअभियंता प्रकाश गावित यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून विचारणा केली असता त्यांनी सांगितले की, खवसावाडी ते तांबडी हा रस्ता 2 वर्षापूर्वी झालेला आहे. पहिल्या टप्प्यात या रस्त्याचे बेस तयार करण्याचे काम होते. यामध्ये रस्ता कटिंग करणे, खड्डे असतील तिथे भराव करणे, नाले ओहोल असेल या ठिकाणी पाईप टाकणे तसेच पिचिंग करणे ही कामे होती, ती 100% पूर्ण झालेली आहेत. मंजूर आराखड्यामध्ये कुठेही काटकसर झालेली नाही. उलट डांबरीकरणासाठी आम्ही जास्तीच्या निधीची मागणी केली होती, परंतु ती निधी मंजूर न झाल्याने डांबरीकरण होऊ शकला नाही. मात्र हर्षा कन्स्ट्रक्शनने रस्त्याचे केलेले काम 100% अंदाजपत्रकानुसार झालेले आहे, अशी माहिती आता समोर आली आहे.
नमस्कार, मी विवेक पाटील, हर्षा कन्स्ट्रक्शनचा अभियंता म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. विषय आपल्याला आहे खवसावाडीच्या रस्त्याबद्दलचं. खवसावाडीच्या रस्त्याबद्दल जी संतोष ठाकूर नामक व्यक्तींनी जी तक्रार केलेली आहे ती एकदम खोटी आहे. एस्टिमेटनुसार, कार्यारंभाच्या आदेशनुसार जे काम आपल्याला शासनाने दिलेलं आहे त्यानुसारच आपण काम करत आहोत. याची खातरजमा त्यांनी करावी आणि त्यांनी केलेले हे सगळे आरोप हे सगळे बिनबुडाचे आहेत. आणि विषय राहिला आता त्या कामाबद्दल फिरणाऱ्या एक क्लिपबद्दल किंवा त्यांनी हर्षा कन्स्ट्रक्शनचा मालक हा अनिरुद्ध पाटील, रविशेठ पाटील यांचे चिरंजीव आहे म्हणून त्यांनी असं केले असल्यामुळे आपण या गोष्टींवर कोणीही विश्वास ठेवू नये. जे आहे ते सगळं तुमच्या समोर आहे. जे दिलेलं आहे त्यानुसार आपण काम केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही कोर्टात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहोत. तसेच त्याने असं दिलेलं आहे की आपण त्या वर्क ऑर्डरमध्ये डांबरीकरणाचा विषय, तर त्या लोकांसाठी पहिले जाण्यायोग्य रस्ताच नव्हता. आपण तिथे साहेबांनी 60 लाख रुपये टाकून तिथली कटिंग फिलिंग करून लेवल करून त्यांना मोटरेबल रस्ता बनवला, येण्या जाण्यायोग्य रस्ता आपण त्यांना बनवून दिलेला आहे आणि तेवढंच त्या एस्टिमेटमध्ये होतं.
आणि त्या एस्टिमेटनुसारच आपण काम केलेलं आहे. तर या सर्व बाबींची त्यांनी खातरजमा करावी, उगाचच आरोप करू नये आणि जे झालंय कामाबद्दलचं सगळं त्यांनी बघून घ्यावं. उलट आम्ही वेळोवेळी त्या रोडची मेंटेनन्सची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. दरवेळेस आम्ही त्यांचं मेंटेनन्स करतो पावसाळा झाल्यानंतर, की जेणेकरून त्या लोकांना त्रास होऊ नये.